नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीससाठी एक पुस्तक आलेलं आहे. इतिहासावर प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहास अर्वाचीन काळ ते इसवी सन सतराशे सत्तावन्न याचा रिव्ह्यू करायचा आहे. तर हे पुस्तक गौरव कोटेचा लिखित आहेत आणि हे दोन हजार चोवीसची तिसरी सुधारित आवृत्ती आहे. एम पी एस सी राज्यसेवा पूर्वपरीक्षा, यू पी एस सी पूर्व मुख्य परीक्षा, टी सी एस आणि I B P S या सर्व परीक्षांसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. अलीकडच्या काळामध्ये ह्या भागावर बरेच प्रश्न यायला लागले, तर बघूयात या पुस्तकामध्ये काय काय आहे. तत्पूर्वी तुम्हाला आणखीन कोणत्या पुस्तकाचा रिव्ह्यू पाहिजे आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला हे पुस्तक खरेदी करण्यासाठीची Amazon किंवा फ्लिपकार्टची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तसंच महाराष्ट्रातल्या सर्व दुकानांवर हे पुस्तक उपलब्ध आहे. तर बघूया तर ह्या पुस्तकामध्ये काय काय आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुस्तकाची किंमत जी आहे ती दोनशे साठ रुपये इतकी आहे आणि इथे पब्लिकेशनचा नंबर दिला आहे. जर तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर त्या बाबतीत तुम्ही त्यांना कॉल करू शकता. त्याचबरोबर इथे श्री प्रस भूषण देशमुख सर जे आहेत त्यांनी प्रस्तावना या पुस्तकाची लिहिलेली आहे. यू पी एस सीचे ते मार्गदर्शक आहे. पुस्तकामध्ये काय काय कव्हर केलेलं आहे तर बघा, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती, एक ऐतिहासिक कालानुक्रम आणि विश्लेषणात्मक प्रश्न दिलेत. याच्यामध्ये आयोगाचे पण प्रश्न दिलेत आणि सराव प्रश्न दोन्ही कव्हर केलेले आहे. काय काय आहे ॲक्च्युअल कंटेंट आता पुस्तकाचा बघूयात. इथे बघा एक चांगला आणि महत्त्वाचा टेबल आहे ज्याच्यामध्ये इतिहासाचा एकूण व्याप काय आहे ते आपल्याला कळतं. बऱ्याच वेळा आपण इतिहास जेव्हा वाचतो तेव्हा एखाद्या वर्षाच्या मागे B C, A D, C E, C असं लिहिलेलं असतं. त्यांचा अर्थ काय, एक छोटासा एक पॅरेग्राफ आहे आणि खूप महत्त्वाचा असा आहे. ॲक्च्युअल काय ह्याच्यावर प्रश्न येणार नाही, पण आपल्या अंडरस्टँडिंगसाठी हे महत्त्वाचं असतं. आता याच्यामध्ये प्राचीन इतिहासामध्येच त्यांनी अर्वाचीन काळ जो अश्मयुग आहे तो एकूण सगळा इथं कव्हर केला आहे. इथे बघा चांगले आपल्याला फोटोज दिसत आहेत, त्याचबरोबर टॅब्युलर माहिती, याच्यावर प्रश्न येतात, ह्या टॅब्युलर माहितीवर हे सुद्धा इथं दिलेलं आहे. पुढे जाऊयात. पुढचं आहे बघा इथे आपण एक हडप्पा संस्कृतीबद्दल बघून घेऊयात. हडप्पा संस्कृतीबद्दल चांगले टेबल्स, फोटोज इथे दिलेले आहेत. तसंच वैदिक काळाबद्दल सुद्धा चांगली माहिती आपल्याला इथे दिसते, टॅब्युलर स्वरूपात इथे माहिती आहे. बघा सोळा संस्कार इथे दिलेले आहेत. पुढे जाऊयात. त्याच्यानंतर आता बौद्ध धर्मासंदर्भात विस्तृत माहिती इथं आहे. बौद्ध परिषदा वगैरे, ह्या बौद्ध परिषदा महत्त्वाच्या असतात, त्यांच्यावर प्रश्न येतात. बौद्ध धर्मातील विविध विचारक, तत्वज्ञ यांची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे. पुढे जाऊयात. गुप्त काळाची माहिती आहे, गुप्त काळ त्यांचे टेबल स्वरूपात माहिती. आता डायरेक्टली आपण जाऊयात मध्ययुगीन काळाकडे. इथे दिल्ली सल्तनतविषयी आपल्याला माहिती दिसतीये. ठीक आहे, लोधी घराणे वगैरे, सय्यद घराणे आणि इतर याच्या अगोदरही सगळी माहिती आहे. त्याच्यानंतर विजयनगर साम्राज्य, हे अल्बरुनी हा महत्त्वाचा एक परकीय प्रवासी होता, त्याच्याबद्दल माहिती असते. इब्न बतुता यांची माहिती सगळी दिलेली आहे.
त्याच्याचबरोबर इथे औरंगजेब असेल किंवा मुघल साम्राज्य यांची पण माहिती दिलेली आहे, त्यांचा इतिहास, त्यांच्या काळातील टॅब्युलर माहिती इथे दिलेली आहे. बघा, प्रशासन, शासन सगळी माहिती आहे. आता ह्या पुस्तकात एक चांगली आणि महत्त्वाची गोष्ट अशी दिसली की इथे मराठा साम्राज्याचा जो इतिहास आहे तो व्यवस्थित कव्हर केलेला आहे. म्हणजे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातनं ऑब्व्हियसली काय एका पुस्तकामध्ये मराठा साम्राज्याचा इतिहास येत नाही, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातनं इथे माहिती सगळी दिसली आहे. आणि फक्त शिवाजी महाराजच नाही तर इथे आपल्याला इतर जे छत्रपती शासक होते, राजाराम महाराज असतील, संभाजी महाराज असतील किंवा पेशवे असतील, यांची सुद्धा माहिती इथे बघा. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या ज्या घटना आहेत स्वराज्यासंदर्भात, स्वराज्याची शपथ ते त्यांचं राज्यारोहण, इथपर्यंतच्या महत्त्वाच्या घटना इथे दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची इथं राजमुद्रा आपल्याला दिसतीये. अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये केलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे बघा भक्ती सुफी चळवळ शॉर्टमध्ये आणि आपल्याला आवश्यक तितकी माहिती इथे दिलेली आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे महाराष्ट्राची संस्कृती, जे राज्यसेवा मुख्य परीक्षेचा आपला भाग आहे तो इथं कव्हर केलेला आहे. त्याचबरोबर इथे सराव प्रश्न आहेत आणि आयोगाचे सुद्धा प्रश्न आहेत. आयोगाचे प्रश्न हे दोन हजार तेवीस पर्यंतचे अपडेटेड, म्हणजे यू पी एस सी आणि एम पी एस सी असे दोन्हीही प्रश्न इथे कव्हर केलेले आपल्याला दिसतात. तर हे दोन प्रश्न इथे आहेत बघा, दोन हजार तेवीस पर्यंतचे अपडेटेड प्रश्न आहे. तेव्हा राज्यसेवा पूर्वपरीक्षा यू पी एस सीसाठी तुम्हाला नक्कीच हे पुस्तक उपयुक्त सिद्ध होईल. सगळ्यांनी नक्की अभ्यासा. डिस्क्रिप्शनमध्ये पुस्तक खरेदीची लिंक दिलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.